हॅलो फ्रेंड्स, तर माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर आता मी संध्याकाळच्या जेवणाला काय करायचं, भाजीला तर काहीच नव्हतं. मग आता माझी झालेली आहे इथं भाकरी झालेल्या आहेत आणि भात पण मी लावलेला होता. बघा हा भात भात ह्याच्यात मी लावलेला आहे, भात कुकरमध्ये लावून झालेला आहे. आणि आता भाजीला काहीच नव्हतं, तर मग म्हटलं मग मी काय यूट्यूबवरती मस्तपैकी कांद्याची भाजी असं कांदा असं मस्तपैकी ब बनवतेला बघितलं होतं. आणि पटकन होणार काय, त्याला शिजवायचं नाही काय नाही, कच्च्या कांद्याची आपली भाजी मी बघितली होती, चटणी म्हणून म्हणतात. मग ती मी आता म्हणाले बघा मी इथं कांदा, हे बघा मी दोन कांदा घेतलेले आहेत, कारण कसं लागतंय बघायला तर पाहिजे, उगाच मात्र कशाला, म्हणून मग मी यूट्यूबवर बघितलं होतं. मला ती बघितल्यावर छान वाटलं, खूप छान वाटलं होतं. तर आता मी कांदा चिरून घेतलेला आहे आणि त्यामध्ये बघा जिरं, मोहरी, हळद, परत तुम्हाला जे मसाले काय धना पावडर वगैरे, मीठ, तुम्हाला परत ना कूट, बारीक कूट घालायचा आणि परत ना थोडंसं तेल तेल ठेवायचं तापत, ते सेपरेटच ठेवायचं. कांदा जो आहे तो सेपरेटच ठेवायचा, मस्तपैकी बारीक चिरायचा. त्यामध्ये जिरं मोहरी वगैरे जे काय तुम्ही मसाले घालता ते सगळं, म्हणजे जिरं मोहरी त्यात नाही घालायचं, पण जिरं मोहरी तेलात हे करायचं असतं. ह्यात काय फक्त हळद हळद टाकायची, मीठ टाकायचं, चटणी टाकायची आणि धनपूड असेल तर धनपूड तुम्ही टाकायची. आणि वरून थोडंसं तेल घ्यायचं, चमच्याभर तेल घ्यायचं, त्याला तेल पण भरपूर लागत नाही. आणि त्या थोडंसं तेल घ्यायचं, बारक्या भांड्यामध्ये तेल घ्यायचं, तेलात जिरं टाकायचं, मोहरी टाकायचं, कढीपत्ता टाकू शकता, कढीपत्ता टाकायचं. माझ्याकडे कढीपत्ता नाही आणि मी वापरत पण नाही, आमच्या मिस्टरांना कढीपत्ता आवडत नाही. तर बघा जिरं मोहरी वगैरे टाकून त्याचा तडका द्यायचा आणि ते वरून कांद्याच्यावर त्या मसाल्यावर ते टाकायचं आणि थोडासा कूट टाकायचा वरनं. आणि
हे बघा हे असं करून घ्यायचं. ह्याच्यात मी चटणी मीठ वगैरे टाकलेलं आहे आणि परत थोडंसं तेल ठेवलेलं आहे पातेल्यात. मग हे बघा हे असं एक जीव झालं की होतं. मग काय भाकरीवर घेतली की कांद्याची चटणी आणि मस्तपैकी एक घास म्हणलं खाऊन तुम्हाला दाखवावं, या जेवायला. तर बघा खूप छान लागतं, जसं खरडा भाकरी खातं ना तसंच खूप छान लागतं.
चला बाय. व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट्स करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाय.